नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं पावसाळी अधिवेशन संस्थगित. आज शेवटच्या दिवशी विरोधकांचा गदारोळ आणि सभात्याग, कामकाज नाहीच. वस्तू सेवा कर विधेयक संमतीसंदर्भात प्रादेशिक पक्षांसोबत चर्चेनंतर संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याचा सरकारचा विचार. खरीपाची पिकं आणि फळबागा वाचवण्यासाठी तीनशे कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, साखर कारखानदारांनाही दिलासा. मॅगी नूडल्सवरील बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली. चाचण्या केलेल्या संबंधित प्रयोगशाळा अधिकारप्राप्त नसल्याची न्यायालयाची टिप्पणी. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सुधारणा प्रस्तावाला अमेरिका, रशिया, चीनचा विरोध, भारताला मोठा धक्का. आणि गॉल क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची श्रीलंकेविरुद्ध आघाडी, धवन आणि कोहलीचं दमदार शतक. आता सविस्तर वृत्त. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या आज शेवटच्या दिवशी संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज ठप्पच राहिलं. काँग्रेस सदस्यांनी गदारोळ केला, त्यानंतर अधिवेशन संस्थगित झालं. लोकसभेत कामकाज सुरू होताच काँग्रेससह सर्व विरोधी पक्ष सदस्यांनी विविध मुद्द्यांवर घोषणाबाजी करत सभात्याग केला. राज्यसभेतही परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याची मागणी करत विरोधी सदस्यांनी गदारोळ केला. त्यामुळे कामकाज न होता सभागृह संस्थगित झालं. संपूर्ण अधिवेशनात प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस सदस्यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहात कुठलंही कामकाज होऊ दिलं नाही. काँग्रेसच्या सदस्यांनी संसदेत केलेल्या विरोधामुळे जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर तसंच भूसंपादनासारखी महत्त्वाची विधेयकं मंजूर होऊ शकली नाहीत. त्यामुळे या विधेयकांचं भविष्य अंधाधरीच आहे. ललित मोदी प्रकरणावरून काँग्रेसनं केंद्र सरकारला सभागृहात तसंच सभागृहाबाहेर घे घेरण्याचा प्रयत्न केला, पण सरकारनं ते सर्व आरोप फेटाळून लावले. या मुद्द्यावरून लोकसभेत काल प्रचंड गोंधळ झाला. स्थगन प्रस्तावाअंतर्गत ललित मोदी प्रकरणावर चर्चा झाली. यावेळी सुषमा स्वराज यांनी स्पष्टीकरण देऊन सर्व आरोप फेटाळले. त्यानंतर काँग्रेसनं मांडलेला कार्यस्थगन प्रस्ताव आवाजी मतदानानं नामंजूर करण्यात आला. प्रस्तावावर चर्चा करताना केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेसचा प्रत्येक आरोप निराधार असल्याचं सांगितलं. तसंच सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याची मागणी फेटाळली.
दोन्ही सभागृहांचं कामकाज संस्थगित झाल्यानंतर काँग्रेस सदस्यांनी सभागृहाबाहेर निदर्शनं केली. सुषमा स्वराजांनी क्वात्रोची प्रकरणी राजीव गांधी यांच्यावर लावलेल्या आरोपांना उत्तर देताना राहुल गांधी यांनी म्हटलं की न्यायालयानंही या प्रकरणी माझ्या वडिलांना निर्दोष ठरवलं आहे, मात्र आजही विरोधक तोच मुद्दा उगाळत बसतात. पंतप्रधान संसदेत उपस्थित नसल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत पंतप्रधान विरोधकांचा सामना करण्यास घाबरत असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस होता, मात्र हे अधिवेशन फारसं कामकाज न होता वाया गेलं. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार विनायक पात्रुडकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
संसदेमध्ये जे काही गदारोळ आणि समारोप झालेला आहे त्याचं वर्णन म्हणजे गोंधळाकडून गोंधळाकडे असंच करावं लागेल अशी वर्णन परिस्थिती आहे. कारण जी आर्थिक विधेयकं लटकलेली आहेत विशेषतः संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभेमध्ये, त्याचा एक मोठा फटका येत्या काळामध्ये जाणवणार हे अगदी स्पष्टपणे आहे. विशेषतः काल जो का आपल्या संसद अधिवेशनाचा शेवटचा दिवस म्हणजे आज ती संपली कामकाज, परंतु काल सुषमा स्वराज आणि राहुल गांधी यांच्यामध्ये जी जुगलबंदी सगळ्या देशाला बघायला मिळाली आहे सगळ्या आपल्या वाहिन्यांमुळे, त्याच्यावरनं आपण एकूण पातळी किती घसरलेली आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण असं म्हणता येईल या अधिवेशनामध्ये. खरं तर सुरुवातीला असं वाटलं होतं की आपल्या एकूणच मतदानाच्या जोरावर मोदी सरकार हे आपलं ओढून नेईल हे कामकाज आणि काहीतरी चांगली विधेयकं या अधिवेशनामध्ये पास होतील असं वाटलं होतं, परंतु अनेक महत्वाचे म्हणजे भूसंपादन त्यांना गुंडाळून ठेवावं लागलं, जीएसटी विधेयक पण अडकून बसलं, त्यामुळे आणि इतर अनेक आर्थिक विधेयक आहेत जे पास होणं आवश्यक होतं, या विधेयकामध्ये मंजूर होणं आवश्यक होतं, ती झालेली नाहीयेत. या राज्यसभेचा आपण समजू शकतो की जिथे सरकारला मताधिक्याची गरज आहे, परंतु लोकसभेमध्ये पण हे कामकाज त्यांना रेटता आलं आणि सरकारला हे सरकारचं मोठ्या प्रमाणामधलं अपयश म्हणावं लागेल. कारण खरं तर कामकाज हा अधिवेशन सुरू होण्यापूर्वी सुमित्रा महाजन यांनी तरुण खासदारांचा एक वर्ग घेतलेला होता, शिकवणी ज्याला म्हणतो आपण, आणि त्यांनी कामकाज कसं चालावं असा एक अभ्यास वर्ग ज्याला म्हणतो आपण, असा अभ्यास वर्ग देऊन सगळ्या खासदारांना शिकवणी घेतलेली होती, विशेषतः तरुण पस्तीस आणि पंचेचाळीस वयोगटामधल्या. परंतु प्रत्यक्षात जेव्हा अधिवेशन सुरू झालं तेव्हा काँग्रेसचे अनेक खासदार आक्रमक झाले आणि त्याला प्रत्युत्तरादाखल पुन्हा भाजपच्या किंवा सत्ताधारी ज्याला म्हणू आपण अशा सत्ताधारी खासदारांनी पण झेंडे वगैरे घेऊन पुन्हा एकदा सभागृहात गोंधळ घातला. सुमित्रा महाजन यांना पंचवीस खासदारांना निलंबित करावं लागलं. म्हणजे काय परिस्थिती आपल्या देशामध्ये उद्भवलेली आहे, लोकशाहीची वाटचाल कुणीकडे चाललेली आहे याचं काय म्हणता येईल, याला अतिशय वर्णन करता येणार नाही. कोट्यवधीचं नुकसान आणि देशाला जे चित्र उभं राहिलं संसद अधिवेशनाचे चित्र ज्याला म्हणतो आपण अनेक चांगली भाषणं ऐकण्याचं ठिकाण होतं, ते सगळं जाऊन वैयक्तिक हेवेदावे हेत्वारोप अशा पद्धतीच्या पातळीवर हे यंदाचं संसदेचं अधिवेशन गाजलं, ज्याला म्हणतो आपण वाईट अर्थाने गाजलं असं म्हणावं लागेल.
माहितीबद्दल धन्यवाद सर. संसदेच्या कामकाजात वारंवार येणारे अडथळे या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल झाली आहे. संसदेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं त्यात हस्तक्षेप करावा अशी मागणी या जनहित याचिकेत करण्यात आली आहे. मेट्रोमॅन म्हणून ओळख असलेले ई श्रीधरन यांच्या संस्थेकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. संसदेचं कामकाज व्यवस्थित चालावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं मार्गदर्शक तत्व जारी करण्याची मागणीही या याचिकेत करण्यात आली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार पंधरापर्यंत संसदेचं कामकाज नीट न चालल्यामुळे दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा दावा याचिकेत करण्यात आला आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन कामकाजामुळे वाहून गेल्यामुळे वस्तू आणि सेवा कर, भूसंपादन यासारखी महत्त्वाची विधेयकं प्रलंबित राहिली. या पार्श्वभूमीवर जीएसटीसाठी विशेष अधिवेशन बोलावण्याच्या पर्यायाचा सरकार विचार करत आहे. त्यामुळेच या अधिवेशनाचाच कालावधी वाढवण्याची शिफारस केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संसदीय व्यवहारविषयक समितीनं केली नाही. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज सकाळी यासंदर्भात विशेष बैठक झाली, त्यानंतर सूत्रांनी ही माहिती दिली आहे. या अधिवेशनाचा बहुतांश वेळ वाया गेल्यानं त्याचा कालावधी वाढवण्यापेक्षा वस्तू आणि सेवा कर विधेयकाबाबत प्रादेशिक पक्षांशी चर्चा करून त्यांची सहमती मिळवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. या प्रयत्नात यश मिळाल्यास सरकार विशेष अधिवेशन बोलावेल अशी माहिती सूत्रांनी दिली. Biju Janata Dal, Samajwadi Party, I N L D अशा प्रादेशिक पक्षांनी पावसाळी अधिवेशन वाया गेल्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. तृणमूल काँग्रेसनंही जीएसटीला पाठिंबा दिला आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसला एकटं पाडत इतर प्रादेशिक पक्षांचा पाठिंबा मिळवण्याचा सरकारचा विचार आहे. दरम्यान सरकार आज राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या खासदारांशी चर्चा करणार आहे. तसंच संपूर्ण अधिवेशनात कामकाज न झाल्याच्या निषेधार्थ रालोआचे खासदार संसद भवन परिसरात निदर्शनही करणार आहेत. पावसानं ओढ दिल्यानं चिंताग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं काल काही महत्त्वाचे निर्णय घेतले. देशाच्या ज्या भागांमध्ये पावसानं ओढ दिली आहे तिथली खरीपाची पिकं आणि फळबागा वाचवण्यासाठी तीनशे कोटी रुपयांचं अर्थसहाय्य केंद्र सरकार करणार आहे. ज्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे त्यांना बियाणांवरचं अनुदान वाढवून देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे. ज्या राज्यांमध्ये चारा टंचाई आहे तिथं चारा विकास योजना राबवण्यासाठी सरकारनं पन्नास कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. याशिवाय साखर उद्योगालाही सहा हजार कोटी रुपयांचं कर्ज घेण्यासाठीच्या अटी शिथिल करण्याचा निर्णय काल घेण्यात आला. त्यामुळे साखर कारखानदारांना शेतकऱ्यांची देणी देता येतील. कमी पाऊसमान असलेल्या क्षेत्रात शेतकऱ्यांना डिझेलवर अनुदान देण्याचा निर्णयही काल घेण्यात आला. यासाठी शंभर कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक झाली.
मुंबई उच्च न्यायालयानं आज मॅगी नूडल्सवरची बंदी हटवून नेस्ले इंडिया कंपनीला दिलासा दिला आहे. काही अटींवर मॅगीवरची बंदी हटवायला न्यायालयानं मंजुरी दिली. सरकारला ही बंदी घालण्याचा अधिकार नसल्याचं सांगत भारतीय अन्न सुरक्षा मानक म्हणजेच एफ एस एस आयनं मॅगीच्या नऊ उत्पादनांवर देशभरात घातलेली बंदी नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार घातली नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. मात्र मॅगी नूडल्सच्या नव्यानं चाचण्या केल्यानंतरच त्याची विक्री करता येईल अशी अटही न्यायालयानं घातली आहे. मॅगी नूडल्सच्या मसाल्यात प्रमाणापेक्षा अधिक शिसं आहे, तसंच त्याच्या वेष्टनावर दिलेली माहिती ग्राहकांची दिशाभूल करणारी आहे असे मुख्य आक्षेप घेत सरकारनं मॅगीवर बंदी घातली होती. त्यानंतर महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्येही मॅगी नूडल्सची स्वतंत्र तपासणी झाल्यावर अन्न औषध प्राधिकरणानंही बंदी घातली होती. मात्र मॅगीच्या केवळ तीन उत्पादनांची चाचणी केल्यानंतर संपूर्ण नऊ उत्पादनांवर बंदी का घातली असा प्रश्न न्यायाधीश व्ही एम कानडे यांनी विचारला. संबंधित प्रयोगशाळाही अधिकारपात्र नव्हत्या असंही न्यायालयानं निर्णयात म्हटलं आहे. गुंतवणूकदारांनी समभागांची खरेदी केल्यामुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज सकाळी एकशे सत्तेचाळीस अंकांनी वधारून सत्तावीस हजार पाचशे त्रेचाळीस अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही सुमारे दहा अंकांची वाढ होऊन तो आठ हजार तीनशे एकोणसाठ अंकांवर पोहोचला. संसदेचं कामकाज वाया गेल्याचा नकारात्मक परिणाम मुंबई शेअर बाजारावरही जाणवला. तसंच मॅगी नूडल्सवरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं हटवल्यानं नेस्ले इंडिया कंपनीचे समभागही सहा टक्क्यांनी वधारले. चलन बाजारात आज सकाळी रुपयाचं मूल्य सावरत प्रति डॉलर चौसष्ट रुपये बहात्तर पैसे झालं होतं. मात्र दुपारच्या सत्रात बँका आणि आयातदारांनी डॉलर्सची मागणी केल्यानं रुपया बावीस अंकांनी घसरून प्रति डॉलर पासष्ट रुपयांवर पोहोचला. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सुधारणा करण्याच्या भारताच्या प्रस्तावाला अमेरिका, रशिया आणि चीनसारख्या बड्या राष्ट्रांनी विरोध केला आहे. यामुळे या परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे. संयुक्त राष्ट्राच्या महासभेचे अध्यक्ष सॅम कुटेसा यांनी या सुधारणा प्रस्तावाबाबतच्या प्रती सर्व सदस्य राष्ट्रांना वाटल्या. या आधारावर सुरक्षा परिषदेतल्या सुधारणांबाबत वाटाघाटी होऊ शकतील. मात्र अमेरिका, रशिया आणि चीन या देशांनी या वाटाघाटींच्या प्रस्तावांमध्ये सहभागी होण्यास इच्छुक नसल्याचं म्हटलं आहे. राज्यात इतरत्र पावसाने हजेरी लावलेली असताना बीड जिल्हा सध्या दुष्काळानं होरपळला आहे. पाणी टंचाई, चारा टंचाई, दुबार पेरणीची समस्या यामुळे इथला शेतकरी अडचणीत सापडला आहे.
खरीपाच्या पेरण्या झाल्या. सोयाबीन, मूग, कपाशी, बाजरी या पिकांची लागवड झाली असली तरी पावसाअभावी त्यांची वाढ खुंटली. बीड जिल्ह्यातल्या अकरा तालुक्यांमध्ये यावर्षी पावसानं पाठ फिरवल्यानं या पिकांवर नांगर फिरवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
पाऊसच आलेला नाही आणि दररोज शेतकरी आकाशाकडे पावसाची वाट बघत राहिला आहे आणि आता शेतकऱ्याच्या हातात काहीच राहिलं नाही. सूर्यफूल गेलं, सोयाबीन गेलं, कापूस जळून खाक झाला आणि आता माणसाच्या पाण्याचा पिण्याचा प्रश्न गंभीर झाला.
शेतीबरोबर पशुधन जगवण्यासाठीही शेतकऱ्यांना कसरत करावी लागत आहे. पाण्याअभावी चारा उपलब्ध न झाल्यानं जनावरांचेही हाल होत आहेत.
माणसाच्या पाण्याबरोबरच जनावरांचा प्रश्न सुद्धा गंभीर झालेला आहे. जनावरांना रानामध्ये कुठेही चार चार पाच पाच कोसापर्यंत पाणी मिळत नाही.
पुरेशा पिण्याच्या पाण्याचा अभाव असल्यानं शेतकऱ्यांना आता टँकरवर अवलंबून राहण्याची वेळ आली आहे. बीड जिल्ह्यातले लहान मोठे तलाव पाण्याअभावी कोरडे पडले आहेत. काही दिवसांनी टँकरसाठीही पाणी मिळेल की नाही हा प्रश्न आहे.
तीन किलोमीटरहून पाणी कुठून आणा आम्ही म्हाताऱ्या माणसांनी? मग म्हातारा लंगडं, पीक उघडी.
दोन दोन किलोमीटर जायला लागतं पाणी आणायला. टँकर येत नाही, काही नाही पाण्याचं.
एकूणच पाण्यासाठी वणवण, दुबार पेरणीचं संकट, हातात काम नाही, जनावरांच्या चारा आणि पाण्याचा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना भेडसावतो आहे. या दुष्काळाची पाहणी करण्याकरता केंद्रीय पथकं जिल्ह्याला भेट देत आहेत. यावर सरकार काय उपाययोजना करणार याकडे बळीराजा डोळे लावून बसला आहे.
जम्मू काश्मीरमध्ये काही दिवसांपूर्वी नावेद या जिवंत अतिरेक्याला पकडण्यात आलं. विशेष म्हणजे या अतिरेक्याला राकेश शर्मा आणि विक्रमजीत या दोन सामान्य नागरिकांनी पकडलं. या दोघांच्या पराक्रमाला सलाम करण्यासाठी त्यांना आज मुंबईत गौरवण्यात आलं. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार देण्यात आला. तसंच प्रत्येकी एक लाख रुपये दिले गेले. ऑल इंडिया अँटी टेररिस्ट फ्रंटचे अध्यक्ष एम एस बिट्टा यांनी आणि अभिनेता सुनील शेट्टी यांच्या हस्ते हा समारंभ झाला. यावेळी शर्मा आणि विक्रमजीतनं आपले अनुभव सांगितले. वारकरी संप्रदायातल्या संतांची ओळख करून देणाऱ्या रिंगण या वार्षिक अंकाच्या संत जनाबाई या विशेषांकाचं प्रकाशन काल जनाबाईंच्या जन्मभूमीत परभणी इथं करण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार अमर हबीब यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा झाला. डोईवरचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी असं सांगणाऱ्या जनाबाई यांनी साडेसातशे वर्षांपूर्वी स्त्रीमुक्तीचा हुंकार दिला असं यावेळी वक्त्यांनी भाषणात सांगितलं. रिंगण या विशेषांकांचं हे तिसरं वर्ष असून यापूर्वी संत नामदेव आणि संत चोखामेळा हे विशेषांक प्रसिद्ध झाले आहेत.
नाशिक इथं साधुग्राममध्ये येत्या एकोणीस ऑगस्टला रामकुंड शाहीस्थान होणार आहे. या दिवशी साधू संतांच्या दृष्टीनं कुंभपर्वाला खऱ्या अर्थानं प्रारंभ होणार आहे. वैष्णवांच्या निर्वाणी, निर्मोही आणि दिगंबर या आखाड्यांमध्ये ध्वजारोहणाची लगबग सुरू आहे. ध्वजारोहणासाठी सुमारे बावन्न फुटी स्तंभ तयार करण्यात आला आहे. या आखाड्यांमध्ये देशभरातून संत महंत आणि विद्वान दाखल होण्यास सुरुवात झाली असून त्यांचे विचार ऐकण्यासाठी भाविकांचाही ओघ वाढला आहे. ब्राह्मण तरुणांना व्यवसायात उतरवण्यासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, पुरोहितांना दरमहा पाच हजार रुपये मानधन द्यावं यासह इतर मागण्यांसाठी आज जळगाव इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ब्राह्मण महासंघाच्या जळगाव शाखेतर्फे शांततामय मार्गानं निदर्शनं आंदोलन करण्यात आलं. पुस्तकं आणि जाहीर सभांमधून ब्राह्मण समाजावर होणारी चिखलफेक रोखण्यासाठी ब्राह्मण समाजाचा समावेश ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत करावा अशा मागण्यांचं निवेदन यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या संदर्भात सकारात्मक निर्णय न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा महासंघातर्फे देण्यात आला. कोल्हापुरात तातडीनं उच्च न्यायालयाचं खंडपीठ किंवा सर्किट बेंच स्थापन न झाल्यास जिल्हा न्यायालयाला टाळं ठोकू असा इशारा पक्षकारांनी दिला आहे. कोल्हापूरमध्ये पक्षकारांचा मेळावा झाला त्यावेळी हा इशारा देण्यात आला. कोल्हापूरमध्ये उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच व्हावं यासाठी मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दिला असला तरी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांकडून अद्याप अंतिम निर्णय न झाल्यानं या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. या मागणीची अंमलबजावणी न झाल्यास येत्या स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करण्याचा इशाराही पक्षकारांनी यावेळी दिला आहे. समाज विज्ञानाभिमुख व्हावा आणि विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागावी या उद्देशानं जिल्हास्तरीय विद्यार्थी विज्ञान मेळावा आणि विज्ञान नाट्य महोत्सवाचं आयोजन अकोला जिल्ह्यातल्या मलकापूर इथं करण्यात आलं होतं. या मेळाव्यात पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आणि पोस्टरद्वारे विद्यार्थ्यांनी आपले प्रयोग सादर केले. जिल्ह्यातल्या सातही तालुक्यातून आलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या चमूनं विज्ञान आणि समाज हा विषय नाट्य महोत्सवातून सादर केला. पश्चिम घाटातलं जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन लाभलेलं सातारा जिल्ह्यातलं कास पठार, या पठारावर दुर्मिळ आणि वैविध्यपूर्ण फुलं उमलण्यास सुरुवात झाली आहे. सध्या या पठारावर आंबरी, चवर, वाईतुरा पांढरे आणि निळ्या रंगाचे भुईचक्र, रानकांदा, ऑर्किड, मॉस अशा प्रकारची तीस फुलं उमलली आहेत. ऑगस्ट ते ऑक्टोबर या महिन्यांच्या कालावधीत या पठारावर सुमारे सहाशे ते सातशे प्रकारची फुलं उमलत असून निसर्गाचं हे सुंदर रूप पाहण्यासाठी वनस्पती तज्ज्ञ आणि पर्यावरण प्रेमींमध्ये मोठी उत्सुकता असते.
मात्र यावेळी कास पठारावरची फुलं पाहण्यासाठी वन विभाग पर्यटकांकडून शुल्क आकारत असल्यामुळे काही पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नामवंत कवी, नाटककार आणि पत्रकार प्रल्हाद केशव अत्रे यांची आज जयंती. अठराशे अठ्ठ्याण्णव साली त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातल्या सासवड इथं झाला. साहित्य, पत्रकारिता, राजकारण, चित्रपट, शिक्षण अशा विविध क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उमटवला. महाराष्ट्रातले हजरजबाबी वक्ते अशी त्यांची ओळख होती. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान होतं. कथा, कादंबरी, नाटक, कविता, चरित्रलेखन, वर्तमानपत्रांचं संपादन अशी चौफेर कामगिरी करणाऱ्या प्र के अत्रे यांनी कऱ्हेचं पाणी हे आत्मचरित्र लिहिलं. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या श्यामची आई चित्रपटाला राष्ट्रीय पातळीवर सुवर्णकमळ मिळालं. उद्याचा संसार, तो मी नव्हेच, प्रीती संगम, ब्रह्मचारी, भ्रमाचा भोपळा, मोरूची मावशी, लग्नाची बेडी, साष्टांग नमस्कार अशी नाटकं आजही रंगभूमीवर गाजत आहेत. निसर्ग कवी म्हणून ज्यांचा गौरव केला जातो ते त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजेच बालकवी. त्यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त आज मुंबईतल्या महापौर निवास इथं श्रावणसरी या विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. वाचक आणि काव्यप्रेमी या पुस्तकातल्या बालकवींच्या कविता वाचनातून ज्ञान आणि आनंद मिळवू शकतात असं महापौर स्नेहल आंबेकर यांनी यावेळी सांगितलं. तसंच श्रावणसरी विशेषांकाचे संपादक अमेय गुप्ते यांचं अभिनंदन केलं. निसर्गमन होऊन शब्दात उतरणारी बालकवींची कविता आजही रसिकांच्या हृदयात खास कप्प्यात वसते आहे. प्रतिभेचे धनी राहिलेल्या बालकवींची आज एकशे पंचविसावी जयंती. त्यांच्या साहित्यसेवेस अभिवादन.
निसर्ग कवी म्हणून रसिक मानसात लाडकं ठरलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच बालकवी. खरं तर त्यांची कविता नुसतीच निसर्ग वर्णन नव्हती, तर ती खुद्द निसर्ग होऊन स्वतःला उलगडू पाहणारी विलक्षण तरल तेव्हाच गडद अशी टोकदारी होती.
निसर्ग प्रतिमांचा चपखल उपयोग करून खूप काही सांगणारी, मोहवणारी होती. खरं तर आहे, म्हणूनच आजही ती रसिकांना कवेत घेते. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे. एकीकडं असं आनंदानं उत्फुल्ल चैतन्यानं भारले पण, तर दुसरीकडे कोठून येते मला कळेना उदासीनता ही हृदयाला, काय बोचते ते समजेना हृदयाच्या अंतर्हृदयाला, अशी कासावीस करणारी उदासीनता बालकवींच्या कवितेतून समोर येते. लहानग्यांसाठी त्यांनी कविता लिहिल्या आहेत. हे सारं लिहिलं ते फक्त दहा वर्षात, कारण त्यांना आयुष्यच लाभलं अवघं अठ्ठावीस वर्षांचं. तेरा ऑगस्ट अठराशे नव्वद साली जळगावात धरणगाव इथं त्यांचा जन्म झाला. तेराव्या वर्षी त्यांनी पहिली कविता लिहिली, तर एकोणीसशे सात साली जळगावात भरलेल्या पहिल्या मराठी कवी संमेलनात त्यांनी काव्य वाचन केलं. त्यांना संमेलनाध्यक्ष कान्होबा कीर्तिकर प्रभावित झाले आणि त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी ही पदवी दिली. पुढं तीच रूढ झाली. कवी नावा टिळक आणि लक्ष्मीबाई टिळक यांचाही बालकवींवर खूप प्रभाव राहिला. या दोघांनीही बालकवींना बरीच मदतही केली. पाच मे एकोणीसशे अठरा रोजी अपघातात बालकवींचं निधन झालं. तरी हा कवी सतत जिवंत आहे. त्याच्या तशाच टवटवी सतेज कवितेतून अगदी गिरक्या घेत, जसं हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती.
भारतातल्या माळवा प्रांताच्या जहांगीरदार असलेल्या आणि होळकर घराण्याच्या तत्वज्ञ राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांचा आज दोनशे विसावा स्मृतिदिन. अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. भारतभरातली अनेक मंदिरं, नदीघाट त्यांनी बांधले. तसंच द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक आणि परळी वैजनाथ अशा अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचं बांधकाम केलं. भारताच्या Catherine the Great Elizabeth Margaret असं एका इंग्रजी लेखकानं अहिल्याबाई होळकर यांचं वर्णन केलं आहे. कुशल संघटक, योग्य शासक तसंच उत्तम राज्यकर्त्या अशा कर्तृत्ववान आणि महान स्त्री दातृत्वाला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विनम्र अभिवादन. धुळे जिल्ह्यात वडजाई इथं क्षेत्रीय प्रदेश निदेशालय, सूचना आणि प्रसारण मंत्रालय आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी माता आणि शिशु आरोग्य इंद्रधनुष्य अभियानाचा शुभारंभ केला. जनतेला आरोग्याचं महत्त्व समजावं यासाठी पथनाट्य पोवाडा या माध्यमातून इंद्रधनुष्य योजनेची माहिती यावेळी सांगण्यात आली. इंद्रधनुष्य आणि माता बाल आरोग्याच्या या योजना उत्तम असून ग्रामीण भागातल्या जनतेनं याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सरला पाटील यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाआधी जनजागृती रॅलीही काढण्यात आली.
हॉकी. युरोपीय दौऱ्यावर असलेल्या भारतीय पुरुष हॉकी संघानं काल चौथ्या सामन्यात यजमान स्पेनचा दोन शून्य असा पराभव केला. याआधी सोमवारी झालेल्या सामन्यात भारताला स्पेनकडून एक चार अशी दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. मात्र कालच्या विजयानं भारतानं स्पर्धेत पुन्हा एक एक अशी बरोबरी केली. भारताच्या रमणदीप सिंग आणि आकाशदीप सिंग यांनी केलेल्या गोलमुळे भारताला हा विजय मिळवता आला. बॅडमिंटन. जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय खेळाडू सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधूनं उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली. पी व्ही सिंधूनं चीनच्या लिझुरईचा एकवीस सतरा, चौदा एकवीस, एकवीस सतरा असा पराभव करत उपांत्यपूर्व फेरी गाठली. तिचा पुढचा सामना दक्षिण कोरियाच्या जी हुयानशीशी होणार आहे. हा सामना जिंकल्यास सिंधूचं कांस्य पदक निश्चित होईल. सायना नेहवालनं हाँगचांग हाँगकाँगच्या चेहयुंग यीचा एकवीस तेरा, एकवीस नऊ असा सहज पराभव करत उपांत्यपूर्व फेरी गाठली. भारताच्या पारुपल्ली कश्यपला मात्र या सामन्यातून बाहेर पडावं लागलं. क्रिकेट. श्रीलंकेत भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी भारतानं पहिल्या डावात उपहारापर्यंत दोन बाद दोनशे सत्तावीस धावांपर्यंत मजल मारली. काल पहिल्या दिवशी यजमान संघाचा डाव केवळ एकशे त्र्याऐंशी धावांवर आटोपला. कालच्या दोन बाद एकशे अठ्ठावीस धावांवरून आज भारतानं खेळायला सुरुवात केली. शिखर धवननं सुरेख खेळ करत आपलं शतक झळकावलं. त्यानंतर एकशे चौतीस धावा करून तो बाद झाला. विराट कोहलीनंही शतक करत धवनला दमदार साथ दिली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारतानं सहा गडी गमावत तीनशे चार धावा काढल्या. हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं पावसाळी अधिवेशन संस्थगित. आज शेवटच्या दिवशी विरोधकांचा गदारोळ आणि सभात्याग कामकाज नाहीच. वस्तू सेवा कर विधेयक संमतीसंदर्भात प्रादेशिक पक्षांसोबत चर्चेनंतर संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याचा सरकारचा विचार. खरीपाची पिकं आणि फळबागा वाचवण्यासाठी तीनशे कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. साखर कारखानदारांनाही दिलासा. मॅगी नूडल्सवरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली. चाचण्या केलेल्या संबंधित प्रयोगशाळा अधिकारप्राप्त नसल्याची न्यायालयाची टिप्पणी. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सुधारणा प्रस्तावाला अमेरिका, रशिया, चीनचा विरोध. भारताला मोठा धक्का. आणि गॉल क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची श्रीलंकेविरुद्ध आघाडी. धवन आणि कोहलीचं दमदार शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.